आदिवासी बांधवांचे चौक येथे रस्ता रोको आंदोलन. महाराष्ट्र शासनाने धनगर समाजाला अनुजमातीमध्ये समाविष्ट करण्याबाबत शासन निर्णय काढण्याच्या तयारीत आहे. हा निर्णय रद्द होण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून आदिवासी समाजाकडून मुख्यमंत्र्यांना लेखी निवेदन देण्यात आले होते. तरी देखील शासन आदिवासींच्या बाजूने कोणताही निर्णय घेताना दिसत नसल्याने शासनाच्या निषेधार्थ रायगड जिल्ह्यातील आदिवासी बांधवांनी खालापूरमधील चौक कर्जत फाटा येथे रस्ता रोको आंदोलन केले. यावेळी मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
आम्ही चौक या ठिकाणी आलेलो आहोत. गेल्या काही दिवसापूर्वी महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी आदिवासी जो काय अन्यायकारक निर्णय घेतलेला आहे, त्या निर्णयाचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी आम्ही आज सर्व आदिवासी एकत्र आलेलो आहोत. धनगर समाज हा जातीमध्ये मोडला जातो आणि आदिवासी समाज हा अनुसूचित जमातीमध्ये मोडला जातो आणि या संदर्भात हायकोर्टाचा निर्णय आहे, सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे, शिवाय TRTI social science of संस्था आहे, ती संस्था आदिवासींवर संशोधन करणारी आहे, तिचा अहवाल सुद्धा शासनाला सादर झालेला आहे. असं सगळं असताना सुद्धा हे शासन आदिवासींच्या मुळावर का उठलंय हे काय आम्हाला समजत नाही. मागच्या बरेच सरकारच्या काळात आमच्या सवलती धनगरांना काही प्रमाणात देऊ केल्या. एकीकडे राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार पेसा कायदा रद्द व्हावा म्हणून पत्रव्यवहार करतायत आणि आज मुख्यमंत्र्यांनी आमच्या आदिवासी समाजामध्ये धनगरांना आरक्षण देण्याचा जो काही घाट घातलेला आहे, तो निश्चितच आमचा आदिवासी समाज देशोधडीला लागणार आहे. आणि या अनुषंगाने आज आम्हा सर्व महाराष्ट्रातून जो आदिवासी समाज एकत्र येऊन आमच्या न्याय हक्कासाठी लढत आहे. परंतु या माध्यमातून आम्ही शासनाला विनंती करतोय, वजा इशारा देतोय, आज हे प्रातिनिधिक स्वरूपाचे आंदोलन आहे. जरी सुद्धा जर शासनाने याच्यावर आदिवासींच्या बाजूने योग्य प्रकारे जर निर्णय घेतला नाही, तर इथून पुढे अतिशय उग्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात जातील.